नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम कमी साहित्यात चमचमीत अशी कांद्याची भाजी किंवा चटणी. त्यासाठी पॅनमध्ये तेल घातलंय. तसं ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरतात, पण आपण आपल्या आवडीनुसार तेल कमी जास्त घालायचं. तेल थोडंसं तापलं की अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर ह्यात एका हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कांदा घालूया. इथे मी साधारण 400 ग्राम कांदे सोलून त्याचा देठाकडचा भाग आधी काढून घेतला, त्यानंतर असा उभा चिरून घेतला. कांदा जमेल तेवढा मोकळा करून घ्यायचा आणि सुरुवातीचा एखाद मिनिट हाय फ्लेमवर शिजवायचा. ह्यात आपण पाणी अजिबात वापरणार नाही आहोत. कांदा पटकन शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालते आणि मिक्स करायचं. एक मिनिटभर कांदा हाय फ्लेमवर परतला की गॅस लो टू मीडियम करायचा आणि झाकण देऊन शिजवायचं. कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाहीये. 4-5 मिनिटांनंतर बघूया, कांदा थोडासा मऊ झालेला आहे. 2-3 मिनिटाच्या अंतराने मिक्स करायचं. कांदा जर तळाला चिकटत असेल, म्हणजे कढई पातळ वगैरे असेल तर काय करायचं, कढईवर ताट ठेवायचं आणि ताटात पाणी ठेवायचं, म्हणजे कांदा करपणार नाही. कांदा असा मऊ झाल्यानंतरच त्यात तिखट वगैरे घालायचं, कारण आधीच घातलं तर मसाले करपतील. ह्यात काही खूप जास्त मसाले लागत नाही. कांदा असं 5-6 मिनिटं शिजवल्यानंतर ह्यात घालूया पाव चमचा हळद, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ आधी पण घातलंय, त्यामुळे आत्ता थोडंसंच घालते. कांदा तसा गोडसर असतो, त्यामुळे तिखट थोडंसं जास्त घातलं तरी छान लागतं. वाटल्यास रंग छान येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर पण घालू शकता. 4-5 कढीपत्त्याची पानं पण घालू शकता. असं छान मिक्स झालं की पुन्हा झाकण ठेवून 3-4 मिनिटं शिजवायचं. गॅस कमीच आहे. 3-4 मिनिटांनंतर बघूया आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. साईडला असं तेल सुटलंय आणि कांदा पण पूर्णपणे मऊ झालाय, म्हणजे भाजी शिजलेली आहे. आता शेवटी ह्यात घालूया 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट आणि कोथिंबीर. आता शेवटचा अर्धा मिनिट गॅस मोठा करायचा आणि गॅस बंद. आपली चमचमीत अशी कांद्याची भाजी किंवा कांद्याची चटणी तयार आहे. शेंगदाण्याचं कूट यात थोडंसंच घालायचं किंवा नाही पण घातलं तरी भाजी छानच लागते. ही भाजी गॅस बंद केल्यानंतर फक्त 1 मिनिटभर झाकून ठेवायची, त्यानंतर ताट वाढायला घ्यायचं.
तर छानपैकी तांदळाची भाकरी आणि ही कांद्याची भाजी एकदम भारी लागते. एकदा घरी नक्की ट्राय करा. चपाती बरोबर पण ही भाजी मस्तच लागते. बनवायला एकदमच सोपी आहे. लक्षात ठेवायचं म्हणजे कांद्याची भाजी बनवायला पाणी अजिबात वापरायचं नाही. पावडर मसाले कांदा मऊ झाल्यानंतरच घालायचे आणि मुख्य म्हणजे कांदा करपवायचा नाहीये, शिजवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.